ओ पिल्लुड्या, पिल्लुड्याचा मेकअप झालाय. आजीने मस्त मेकअप केलाय.
झाला बाई, छान छान मेकअप केला मी. हा, आम्ही गंध तिरका लावला पण.
<laughs> ती हालतीच तेवढी.
आमचा गंध बघितला का?
ती हालतीच तेवढी.
गंध बघितला?
काय नाही वाटत एवढा तितका म्हणा.
कशा लावला?
छान दिसतंय बाई.
आणि दीदीने मेकअप करू लागली.
अनु दीदी.
कुठे जायचं आता फिरायला? कुठं जायचं फिरायला? कुठं कुठं फिरायला जायचं? कुठं? आ संगमनेरला जायचं? संगमनेरला जायचं का? संगमनेरला हं? कुठं जायचं? कुठं जायचं? हा सांग, तू सांग, तू सांग, कुठं जायचं? आपण तिकडे जाऊ. तू कुठं जायचं म्हणलं तर तिकडं जाऊ. चल फिरायला जाऊ. कुठं जायचं? कुठं कुठं सांग. बोल, बोलायला लागतं ग म्हणजे लेकरू लई गुणाचं आहे पाखरू. हा, एवढ्या गुण खाली तो. अग बाई, अग बाई, मी चालले. तुला नाही नेणार, तुला नेणारच नाही मी. मी नेणारच नाही तुला, तुला नाहीच नेणार मी. यायचं तुला? यायचं, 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 यायचं. गुणाची बल म्हणजे गुणाची बल. मम्मा कुठे? मम्मा, पिलूची मम्मा. अनु दीदी कुठे? सांग, अनु दीदी कुठे? कुठे अनु दीदी? कुठे अनु दीदी? हात लावला. हा, मम्माला सांगते, अनु दीदीने हात लावला.
काय केलं? काय केलं अनु दीदीने?
हात लावला. हात लावला.
हा.
त्या बाई कशी बघते बघ ना. अनु दीदीने हात लावला. हा, काय? हा, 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 हा. बोल ना, बोल ना तिच्यासोबत.
काय मी हात लावला? नाही लावला आता.
हात लावला, हात लावला. हा, कशा कशा हात लावला? कसं कसं हात लावला? कसं?
आजीन तू खेळत होती आहे ना, अनु दीदीने येऊन मध्येच हात लावला बाई.
हा, हात हात लावला हात लावला ग माझ्या सुंदर परीने, हात लावला ग माझ्या सुंदर परीने.
मध्येच हात लावला अनु दीदीने. आणि मग आजी नसल्यावर कोणाशी खेळती का तू?
काय काय?
अनु दीदीशीच खेळती ना.
काय अनु दीदी काय म्हणते तुला? काय म्हणते?
आजी नसल्या तर मग अनु दीदी लागती बाईला.
ते तिला कशी करते?
काय?
बोलती ग, बोलती.
हा, काय? हा. काय?
तिला विचार मग, कोणी मारलं?
कोणी मारलं?
कोणी मारलं?
कोणी मारलं? हा, कोणी मारलं?
कोणी मारलं?
कोणी मारलं?
कोणी मारलं?
कोणी मारलं? पापाने? पापाने मारलं? पापाने? हा हा, पापाची आठवण येते तुला? पापाची आठवण येते? पापा का जायचे? पापा का जायचे? बोलू का पापाला?
नाही पाणी मारलं.
बोलू बोलू. पिलूचे पापा या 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 पिलूचे पापा.
आ, काय? पप्पाला भेटायचं,
अनुदीला सांगते काहीतरी.
पप्पाला भेटायचं.
काहीतरी सांगते अगं तुला.
आ, काय?
खेळायला चाल म्हणती.
चल खेळायला जाऊ आपण. चल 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 चल. काय चल खेळायला जायचं?
काय सांगते बाई अनुदीदीला?
पाय ना कपाळाच्या आड्यान गुड्यान.
काय सांगते बाई अनुदीदीला?
काय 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 काय?
काय सांगतो?
चल आपण फिरायला जाऊ. जायचं?
पाहिजे का?
लालच पाहिजे, पण जरा गार पाणी होणार पाहिजे जरा असं. गार होईल असं का?
मोठा बस का एवढा? का याच्यापेक्षा लहान पाहिजे?
नाही, मीडियम बस झालं.
हा 25 लिटरचा आहे.
बर.
हा घेतला 20 लिटरचा आहे.
बर.
तुम्हाला कोणता पाहिजे?
एकच मिनिट, फोन करून विचारित. अजून याच्या छोटा आहे का एखादा?
नाही, याला नळ येईल.
याला नळ फिटिंग करून देणार का?
हा,
20 लिटरचा आणायचा का 25 लिटरचा? 20चा आणू का? दोन हंडे बसतील. मोठा पण आहे, 25चा पण आहे. बस 20चाच बस झाला असं वाटतं मला.
आज घ्यायचा आहे मोठा, डोक्याला ताण नाही बरं.
माणसं कुठे एवढे तरी मोठा घेऊन.
असं का?
परत दररोजच्या दररोज भरायला ते सोपं राहत. किती सांगितलं काका?
हा नळ बसून 250 रुपयाला बसेल.
नळ बसून 250 रुपयाला. गार पाणी होईल का पण?
हा मग का बरं, आता हा का उन्हाळा पानकाळा मी येत तिथून.
तुम्ही प्याते पण आम्हाला पण जरा.
हां.
चांगला झालेला द्या.
एकदम कडक दिला तुम्हाला.
ते कॉलरला थोडा हे हो, तो बघा तो कॉलरला बा.
कोणती हे?
हम्म?
नाही नाही
गळाला बिळाला नाही गळ. अरे अशू जेवढं गळण तेवढं गार असतो तो.
नाही नाही, थोडंफार बाजार ना.
नाही, थोडाफार पाधारला पाहिजे, गळाला नाही पाहिजे.
तोच राहून देऊ मग 20 लिटरचा.
तुमच्या याच्यावर. हा 20च लिटरचा द्या, पण चांगला द्या आम्हाला. तुम्ही काय हे करून घेता का?
हं?
असं आपटवला आवाज येतो ना.
हा मग चांगला कोणता लगे लक्षात येतं ना. कडक आहे एकदम. दोन्हीपैकी कोणता आहे तुम्हाला?
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे वाजलेले आहे 6:30 आणि मी चाललो आता घरी आणि घरी घेऊन चाललोय वडापाव मस्त खाण्यासाठी. तर आशूला फोन केला तर आशूला वडापाव आवडतात म्हणून चाललोय वडापाव घेऊन. आणि आज दिवसभर इकडे होतो. आपली दोन्ही विहिरीवरची आणि दोन्ही विहिरीवरची म्हणजे एक छोटी आणि एक मोठी, दोन्ही मोटर खराब झाल्या होत्या. त्या मी एक रिपेअर करून एक चालू केली आणि एक दुसरी अजून नाही केली, ती अजून तिथंच आहे, रिपेअरिंगला टाकलेली. तरी आलो दादू आहे ना भोवरा खेळू राहिला मस्त भोवरा, लहानपणची आठवण. दादू दाखव कसं आहे, दाखव ना भोवरा दाखव फिरून. हा म्हणजे गुंडाळ कसं गुंडाळायचं इकडे जवळून दाखवलं तर बरं होईल जरा.
आलो.
थांब ना जरा, दादू शिकवू राहिला, ट्रेनिंग देऊ राहिलाय कसं भोवरा गुंडाळायचा. आणि दाखव फेकून, चालला पाहिजे हा. चांगल्या रे चांगल्या प्लेन जागेवर फेक. बघ ग तिकडे बघ, किती हुशार झालं, किती हुशार आहे.
काय त्याला काही नाही येत. अगं
हा डेंजर आदमी झाला रे. हा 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 हा
खड्डाच पडला डायरेक्ट.
दादू कोणी शिकवलं?
असंच ट्राय करता करता झालं.
हा ट्राय ट्राय करून ना. बघ ना किती वेळाचं चालू आहे. हा लगेच दे बंद कर ना. आणि लयच खोडीची आहे. आणि इकडं अशी बसली आहे मस्त वडा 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 खात. आणि आमचं बाळा झोपलेलं आहे,
तिला डिस्टर्ब नका करू हा.
तिला थोडं बाजूला घेतलं मी. आणू पाणी आण ग बच्चा, थंडा थंडा कोल कोल. याचं काय म्हणणं आहे, गार होतंय का?
गार.
जपून धर जा बरं पाणी.
हा का? आणि मी दुपारी ना हा माठ आणलाय, मी त्याचा शूट नाही केलाय काढताना आणताना, कारण लय उन्हात गेलो होतो आणायला मी.
काढा जाऊन शूटिंग. कसा घेतला तुम्ही चॉईस करून?
हा ना, नाही मी शूट केलाय पण माझ्या लक्षातच नाही केला का नाही आहे का. मी आता नाही म्हणून राहील, केलेलं आहे. आणि आणू इकडं पाणी आमचं
तिने आम्हाला बाहेर कसे मारत होते अजून.
काय नव्हते, मोठा होता याच्यापेक्षा मला हा आजार पण.
भारी आहे चांगला. माठ आवडतंय मला.
तर फायनली सगळ्यांचे वडे खाऊन झाले, आता फस्त केले. तर आता.